नमस्कार मित्रांनो, edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून विविध प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आजचा दिनविशेष एकोणीसशे चौसष्ट जपानमधील टोकियो येथे अठराव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. अठराशे शेहेचाळीस इंग्रजी खगोलशास्त्रज्ञ विल्यम लॅसेल यांनी नेपच्यून ग्रहाचा सर्वात मोठा चंद्र ट्रायटनचा शोध लावला. एकोणीसशे अकरा चीनमधील किंग वंशाचा शेवट झाला. एकोणीसशे चोपन्न श्यामची आई या चित्रपटाला राष्ट्रपतींचे सुवर्णपदक मिळाले. एकोणीसशे साठ विद्याधर गोखले यांच्या सुवर्णतुला या नाटकाचा पहिला प्रयोग झाला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आदर्श सेन आनंद भारताचे एकोणतीसावे सरन्यायाधीश बनले. एकोणीसशे बेचाळीस सोव्हिएत युनियनचे ऑस्ट्रेलियाबरोबर राजनैतिक संबंध प्रस्थापित झाले. एकोणीसशे तेरा पनामा कालव्याचे बांधकाम पूर्ण झाले. एकोणीसशे सत्तर फिजीला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.